देशात मागील काही महिन्यांपासून महिला अत्याचाराच्या घटना सातत्याने वाढताना दिसत आहेत. महिलांवर बलात्कार, अमानुष छळ, मारहाण आणि मर्डर अशा वाढत्या घटनांनी आपला पुरोगामी विचारांचा म्हटला जाणारा महाराष्ट्र सुद्धा सुटलेला नाहीये. बदलापूर येथील दोन शाळकरी मुलींवर झालेला अत्याचार आजही महाराष्ट्र विसरलेला नाहीये. त्या घटनेची चीड अजूनही मनात कायम आहे. त्यात आता भर घालणारी आणखीन एक नवीन धक्कादायक अशी तितकीच विकृत घटना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या होम पिचवर म्हणजेच नागपुरात घडले. दुकानाचे शटर दुरुस्त करण्यासाठी आलेल्या एका नराधमानं एक दोन नव्हे तर तब्बल सतरा शाळकरी मुलींचा विनयभंग केल्याची खळबळजनक घटना समोर आली. त्याहून धक्कादायक गोष्ट म्हणजे अवघ्या दोन तासात त्यानं सतरा मुलींसोबत अश्लील कृत्य केले. ravi lakhe असं या विकृत मनुष्याचं नाव असून तो बत्तीस वर्षांचा आहे. पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्यात. आता ही घटना नेमकी कशी घडली, त्याच्या या वाईट कृत्याचा पर्दाफाश नेमका कसा झाला, सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. मिळालेल्या माहितीनुसार सतरा मुलींसोबत विनयभंग झाल्याची घटना नागपुरातील नंदनवन पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली. या परिसरातील कॅम्पसमध्ये एक नामांकित शाळा असून या शाळेच्या शेजारीच एक स्टेशनरीचं दुकान आहे. दररोज दुपारी विद्यार्थिनी वस्तू खरेदी करण्यासाठी या दुकानात जातात, त्यामुळं तिथं नेहमीच गर्दी असते. मात्र त्या दुकानाचे शटर खराब झाल्यानं ते दुरुस्त करण्यासाठी दुकानदारानं ravi lakhe या नावाच्या इसमाला बोलवलं होतं. त्यानुसार शनिवारी आरोपी ravi lakhe या दुकानात शटरचं काम करण्यासाठी गेला. मात्र त्याची मानसिकता इतकी विकृत होती की तो ते काम सोडून जवळच असलेल्या शाळेच्या गेट जवळ उभा राहिला आणि येणाऱ्या जाणाऱ्या मुलींकडे वाईट नजरेनं पाहू लागला. त्याच्या त्या खराब हालचाली पाहून शेजारील एका पालकानं त्याला हाकलून लावलं. त्यानंतर परत तो शटर दुरुस्त करण्यासाठी दुकानात पोहोचला. मात्र तेव्हा दुकानाचा मूळ मालक म्हणजेच दुकानदार दुकानातच नव्हता. त्याच गोष्टीचा फायदा रवी लाखेनं उचलला. स्टेशनरी दुकान उघडा असल्याचं पाहून काही मुली दुकानात आल्या आणि काही वस्तू मागू लागल्या. ते पाहता ravi lakhe या आरोपीनं मुलींना आत बोलवलं आणि नको त्या ठिकाणी स्पर्श करून मुलींशी अश्लील कृत्य करू लागला. जवळपास दोन तासांच्या वेळेत सतरा मुली त्या दुकानात आल्या होत्या. ravi lakhe यानं त्याला बिस्किट आणि चॉकलेटचा आमिष दाखवायचा आणि त्यांच्यासोबत अश्लील कृत्य करत त्यांचा विनयभंग करायचा. रवीच्या चुकीच्या हालचाली आणि स्पर्शानं काही मुलींनी घाबरून तिथून पळ काढला, तर काहींनी भीती आणि अज्ञानामुळं आरोपींचं हे कृत्य काही मुलींना समजलंच नाहीये. त्यामुळं रवीला प्रतिकार करणं त्या शाळकरी मुलींना शक्य नव्हतं. मात्र आरोपी रवीचे हे अश्लील कारनामे तेव्हा समोर आले जेव्हा पीडित मुलींपैकी दोघींनी हिंमत दाखवली आणि आपल्यासोबत घडलेला सगळा प्रकार पालकांना सांगितला.
मुलींकडून ही माहिती मिळताच पालक चांगले संतापले. पालकांनी तातडीनं नंदनवन पोलीस स्टेशन गाठत तेथील अधिकाऱ्यांना ही सगळी माहिती दिली. तसेच शाळेला सुद्धा याबाबत सांगितलं. सदर घटनेनंतर आरोपी विरोधात लेखी तक्रार सुद्धा पालकांकडून दाखल करण्यात आली. त्यानंतर पोलिसांनीही तातडीनं गुन्हा दाखल करत सदर दुकान गाठले आणि शटर दुरुस्तीसाठी आलेल्या रवी लाखेला बेड्या ठोकल्या. सुरुवातीला फक्त तक्रारदार मुलींसोबत विनयभंग झाल्याचं पोलिसांना वाटलं, पण जसजसं पोलीस तपास करत गेले तसतसं चक्रावून सोडणारी माहिती पोलिसांच्या हाती लागली. नराधम आरोपी रवीनं एक दोन नव्हे तर तब्बल सतरा शाळकरी मुलींसोबत विनयभंग केला होता. चुकीच्या ठिकाणी स्पर्श करून तो अश्लील कृत्य करत होता. अवघ्या दोन तासात त्यानं नराधमी कृत्य केले हे समजताच पालकांच्या पायाखालची वाळू सरकली होती. आता या घटनेनं शाळकरी मुला-मुलींच्या सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. काही दिवसांपूर्वी नागपूरमध्येच एका समुपदेशकानं वर्षानुवर्ष शेकडो मुली, तरुणी आणि महिलांचं लैंगिक शोषण केल्याची घटना नुकतीच उघडकीस आली होती. त्यामुळे जिल्ह्यात भीतीचं वातावरण असतानाच आता या दुसऱ्या नराधमाचा हा भयानक गुन्हा उघड झालाय. नागपुरातील या शाळकरी मुलींच्या विनयभंगाच्या घटनेनं मुलींच्या आणि महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. देशात महिलांवरील अत्याचाराच्या घटना वाढत असताना या गुन्ह्यांमध्ये महाराष्ट्र तिसऱ्या क्रमांकावर असल्याची माहिती राष्ट्रीय गुन्हे नोंदणी अहवालात नमूद करण्यात आले. राज्यात गेल्या वर्षी एकूण पंचेचाळीस हजार तीनशे एकतीस गुन्हे नोंदवले गेलेत. अजूनही राज्यात महिलांवरील अत्याचाराच्या, विनयभंगाच्या, बलात्काराच्या घटना घडतच आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील मुली आणि महिला कधी सुरक्षित राहणार असा सवाल आता सर्वसामान्य नागरिकांकडून केला जातोय. बाकी तुम्हाला काय वाटतं? महिलांवरील अत्याचाराच्या वाढत्या घटना रोखण्यासाठी सरकारनं कडक कायदे अंमलात आणले पाहिजेत का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.